हाय फ्रेंड्स, मी Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आता नवरात्री चालू झाल्या आहेत तर बऱ्याच जणांना तीस तीस प्रकारची खिचडी ला लाल मसाल्याची किंवा मिरचींची खाऊन कंटाळा येतो. तर आपण आज थोड्या वेगळ्या पद्धतीने खिचडी बनवणार आहोत. अगदी सोपी recipe आणि फक्त चवीला वेगळीच मस्त अशी लहान मुलांना तर खूपच आवडते अशा पद्धतीने आपण आज खिचडी बनवणार आहोत. तर मस्त मी पाच तासासाठी साबुदाणा भिजत घालून घेतला होता कोमट पाण्यामध्ये, अगदी नॉर्मल कोमट पाण्यामध्ये. बघू शकता मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. आणि एक वाटी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, पाच ते सात मिरच्या मी घेतलेल्या आहेत. ते मिक्सरला मी छान असं दळून घेणार आहे. आता बटाट्यांची वरची साल काढून घेणार आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये, आणि व्हिडिओ स्किप न करता पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक कमेंट मात मात्र नक्कीच करा. आता आपण आहे ना छान आता वरची साल काढून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने ना एक बटाटा थोडा मोठ्या आकारात आपण कापून घेणार आहोत, काप करून घेणार आहोत. आणि बाकी जो जे दोन बटाटे आहेत ना तर ते छान पद्धतीने आपण किसणीच्या साहाय्याने जाडसर किस आपण किस करतो ना त्या पद्धतीने किसून घ्यायचेत. तर अशा पद्धतीने जर केली ना थोडी खाण्यासाठी पण वेगळी लागते आणि बटाट्याची च चवसुद्धा छान साबुदाण्यामध्ये उतरते. ते अगदी मस्त अशी टेस्ट येते साबुदाण्याला. आपण तीस तीस साबुदाण्याची खिच खिचडी खाऊन कंटाळा येतो आपल्याला, तर अशा पद्धतीने नक्कीच एकदा तुम्ही करा. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने होते. हे शेंगदाणे मी थोडे नॉर्मल परत भाजून घेतले, कारण पावसाचं वातावरण आहे तर त्याच्यामुळे मी भाजून घेतले. आता आपण त्याच कढाईमध्ये छान असं दोन चमचे तेल टाकून घेतलं. जो ब मोठे काप केलेले होते ना ते बटाटे परत आपण आहे ना घे तेलात टाकून घेतलं, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने परतत राहायचं. कमी गॅस करून दिलेला आहे मी एका साईडला. तर आता आपण आहे ना जो शेंगदाणे भाजून घेतले होते त्याचे जाडसर असा कूट करून टाकून घेतला आणि जो किस केला होता ना तो किससुद्धा मी ना दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि आता आपण या फोडणीत टाकून घेतलं आहे. अगदी दोन मिनटात हा किससुद्धा छान होतो, तर शिजतो. आता आपण आहे ना त्याच्यात आहे ना जे आपण ठेचा बनवला होता तुम्ही खलबत्त्यातसुद्धा वाटू शकतात, तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने मिक्सरला किंवा खलबत्त्यात. तर मस्त अशी छान आणि थोडा झणझणीत बनवायचा, अगदी तोंडाला चव येते आणि साबुदाण्यामध्ये बटाट्याचा हा चव छान उतरते. अशा पद्धतीने छान मी मिक्स करून घेते. आता आपण दोन मिनटंच फक्त झाकण ठेवणार आहोत. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेतले, बघू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत साबुदाण्यामध्ये शेंगदाणे छान अशा पद्धतीने. अगदी वेळ न वाया घालवता पटकन ही पटकन आपण आता परतून घेणार आहोत, कारण खाली लागू शकतं. किस जाडसरच किस ठेवायचा आहे. आता आपण जे मिक्स केलेलं होतं ना ते सुद्धा आपण आता याच्यात टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित हळूवारपणे परतवणार आहोत. ही खिचडी जर आहे ना ही कमीत कमी मी चार लोकांसाठी बनवलेली आहे, तर माझ्या घरातलंच माप घेऊन मी बनवली आहे. तुम्ही सुद्धा असंच माप करून बनवा आणि अगदी न चुकता अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही recipe बनवू शकतात आणि साबुदाण्याची खिचडी बनवू शकतात. चवीला सुद्धा अप्रतिम होते. नक्कीच कोणी कोणी ही recipe करत सुद्धा साबुदाणा अशा पद्धतीचा करत सुद्धा असेल तर अगदी छान होते, अगदी झटपट होते. बघू शकता व्हिडिओमध्ये. आता मी छान अशा पद्धतीने मी परतून घेते आणि दहा दो दहा मिनिटासाठी झाकण ठेवून घेते. आता दहा मिनिटासाठी मी बारीक आचेवरतीच ठेवलं होतं, जास्त वेळ नाही ठेवलेलं. छान आता मी परतून घेते. साबुदाणा मस्त असा झालेला आहे, व्हिडिओमध्ये बघू शकता खुलून झालेला आहे. कलरसुद्धा त्याचा चेंज झालेला आहे, व्हाईट दिसत नाहीये. बघू शकता मस्त असा आता आपला तयार झाला. आणि हा दिसताना तो चिवट दिसतो पण खाताना तो चिवट लागत नाही, एकदम मस्त मोकळा आणि चविष्ट होतो. तर दिसताना दिसतो पण चवीला नसतो, हे एक लक्षात ठेवा. आणि अगदी सहज सोप्या पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने आज आपण साबुदाण्याची खिचडी बनवली आहे. तुम्हाला जर recipe जर आवडली असेल तर Life Is Yummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
दादा मम्मी.